Shubham blog channel नवीन असेल तर आपल्याला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्त शेअर करा. मित्रांनो, बघू शकता नंतर आपण आता गायांना पाणी पाजवणार आहे. त्यानंतर आपल्याला पाणी पाजल्यानंतर लगेच खायला टाकायचं आहे गायांना. बघू शकतो त्यानंतर आपण आता गायला पाणी पाजल्यानंतर गोऱ्याला पण आपण पाणी पाजून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला आता त्यांना खायला टाकावं लागणार आहे. आता याला वाडे टाकलेली आहे खायला. तर बघू शकतो गंटर तोडून आपण आता गायला घेऊन आलो. त्यानंतर त्याला पण आपल्या वाडे नाही तर काहीतरी टाकायचे कारवडी ती. बघू शकतो त्यानंतर रानात आपण आता निघलो रानामध्ये. त्यानंतर आपल्याला गिन्नी गवत आणि घास आपल्याला घेऊन यायचं आहे. त्यानंतर आपण कोयता आणि दादे मी आपण लगेच रानामध्ये आलेलो आहे. त्यानंतर थोडंसं रान आपलं जवळ आलेलं आहे. त्यानंतर आपल्याला गिन्नी गवत आणि घास कापून घरी न्यायचा आहे. सो त्यानंतर रानामध्ये आता त्यानंतर आपली गाडी तर एवढ्या जागी तिकडून वरून होती. त्यानंतर तिथून सटकल्यानंतर डायरेक्ट गाडी इकडे डायरेक्ट वावरात गेलो खाली आम्ही आता. एवढं माग बस मग गाडीवर. त्यांना एवढा घास कापला होता तिकडून भोकर पण येऊस तर इथे गाडी स्लिप होऊन डायरेक्ट सोयाबीन उतरली थोडी खाली. बांधर बघू शकतो तिथं तिच्या गेलं आपलं खाली. बघू शकतो रानात आल्यानंतर इथे बघू शकतो आणि ते गच्च कापल्यानंतर पग संध्याकाळचा बसलेला आहे जेवढे कामाचे. बघू शकतो आता गिन्नी गवत आणि घास आपल्या गाडीवरती टाकले आहे दोघांनी पण. आता आम्ही दोघं जण निघालेलो आहे घरी. तर बघू शकतो पाऊस पण झाला काल थोडाफार.